हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार की आम्ही वेनिस सिटीमध्ये होतो. तर वेनिसमधून संध्याकाळी निघाल्यानंतर आम्ही येत आहे आज innsbruckला. तर innsbruck ही खूप छान सिटी आहे. पूर्ण mountainमध्ये चारी बाजूने सिटीच्या डोंगर वगैरे छान हिरवगार आणि उंच उंच डोंगर आहे, बघायला खूप सुंदर वाटते. तर रात्री लगभग आम्ही अकरा वाजता तिथं पोचलो सिटीमध्ये, कारण वेनिस सिटी फिरण्यासाठी खूप टाईम लागत होता. फिरण्यासारखं तर खूप होतं, पण आमच्याकडे नेहमीप्रमाणे टाईम कमी होता. तरी पण आम्ही चार पाच वाजेपर्यंत तिथून निघालो होतो. innsbruck हे सिटी जे आहे ते Austriaमध्ये येते. तर आज आम्हाला बॉर्डरचे क्रॉस करायची होती, तर इटलीमधून आम्ही जात आहोत Austriaमध्ये. तर खूप सुंदर सिटी आहे, मला पर्सनली खूप आवडली होती. तर रात्री खूप उशीर झाला होता म्हणून रात्रीचं काही शूट करू शकलो नाही. घरी आल्यानंतर गीतानेच खिचडी वगैरे केली होती, कारण आम्ही पूर्ण घाटामधून आलो होतो ना, पूर्ण जाम थकलेलो होतो. तर गीताने पटकन खिचडी केली आणि मी थोडी भेळ वगैरे केली थोडी आधी खिचडीच्या आधी खाण्यासाठी, आणि तेवढं खाऊन आम्ही फक्त निवांत झोपून राहिलो. सकाळी उठल्यानंतर मग जे व्हिडिओ शूट करायचे होते ते स सकाळी मी सर्व व्हिडिओ शूट केले आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान सुंदर सुंदर डोंग डोंगर इकडे लागलेले आहे. आणि जेव्हा आम्ही बॉर्डर क्रॉस केली तेव्हा पण अंधार झालेला होता, त्याच्यामुळे कोणतेच व्हिडिओ मी रात्री शूट करू शकले नाही, कारण खूप उशीर झाला होता. च्या घराचा एक शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासाठी शूट केलेला आहे. सकाळी सकाळी सर्व आमचं आवरून आता झालेलं आहे. नाश्त्यामध्ये उपमा आम्ही बनवून घेतलेला होता आणि थोडंफार घरी पण खाऊन घेतलेलं होतं. तर आज इथून पण आम्हाला दहा वाजता निघायचं होतं. तर घरामध्ये एंटर करताबरोबर तुम्हाला इथं दिसत आहे हा पूर्ण हॉल आहे. खूप छान सुंदर घर होतं हे पण, आणि स्पेसेस होतं मेन म्हणजे. तर घरात जसं आपण एंटर केलं तसं मोठं हॉल आपल्याला इथं दिसतो. त्याच हॉलमध्येच किचन आहे आणि किचन पण त्यांनी खूप छान असं आम्हाला दिलेलं होतं. किचनमध्ये सर्व वस्तू त्यांनी दिलेल्या होत्या. पण आम्ही रात्री फक्त इथं आल्यानंतर फक्त <laughs> झोपायचं आलो रात्री आणि थोडं जेवण करून झोपलो. सकाळी लगेच उठून आमचं आवरावरी करून घेतली. तर समोर आल्यानंतर इथं बाथरूम आणि टॉयलेट हे सेपरेट सेपरेट होतं. मे बी हे घर खूप जुनं असावं, बघितलं म्हणजे बघून तरी वाटत होतं घर जुनं आहे आणि थोडं त्यांनी त्याला रिनोव्हेट केलेलं आहे. तर इथं दोन फॅमिली असल्यामुळे दोन बेडरूम त्यांनी दिलेल्या होत्या.
छोटे बेड दिले. एका रूममध्ये त्यांनी सिंगल बेडच दिलेले होते, तीन सिंगल बेड दिलेले आणि दुसऱ्या बे बेडरूममध्ये त्यांनी दिलेला होता डबल बेड. तर त्याच्यानंतर सर्व आवरून झाल्यानंतर आम्ही निघालो सिटीमध्ये. आणि आज पण आम्ही गाड्या ज्या आहेत त्या पार्किंगला करून घेतल्या आहे, कारण पूर्ण सिटीमध्ये गाड्या घेऊन आम्ही फिरू शकत नव्हतो. म्हणून आमचा असा प्लॅन होता का गाडी पार्क करून ठेवायची आणि एक दिवसाचं तिकीट मिळते, वन डे तिकीट इथं मिळते. पूर्ण सिटी आपण इथं फिरू शकतो त्या तिकीटमध्ये. आणि त्या तिकीटचं price may be forty nine euro असं होतं एका दिवसाचं. म्हणजे म्हणजे आपण ते ट्वेंटी फोर our आपण ते यूज करू शकतो. आणि त्यामध्ये मग बस किंवा तुम्हाला कुठं म्युझियम बघायचं असेल तर त्यातच आपण ते सर्व येते. सिटीमध्ये जसं आम्ही आलो तिथं आम्हाला कळालं की इथं सोन्याचं छत आहे. तर हे वरती तुम्ही तुम्हाला ते गोल्डन कलरचं जे दिसत आहे ते खरंच ओरिजिनल सोन्याचं छत आहे. तर बघून तर खूप आश्चर्य वाटलं, पण खूप छान वाटत होतं दिसायला. खूप जुनं आहे, इथं पण खूप जुने घरं आहे आणि खूप ऐतिहासिक अशी जागा ही पण इथं आहे. खूप टुरिस्ट इथं आलेले होते आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट इथं अशी थोडीफार जुनीच बघायला मिळेल. तर इथं सिटीमध्ये पण फिरण्यासारखं खूप आहे, म्हणून आम्ही आता सिटीमध्ये थोडं गेलेलो आणि तिथं तिकीट वगैरे जे घ्यायचं होतं, गीता आणि आम्ही टुरिस्ट ऑफिसला जाऊन तिथं तिकीट घेतलं. तोवर यांनी ज्या गाड्या आहेत ते पार्किंग करून आल्या. थोडं पार्किंगचे पण प्रॉब्लेम झाले होते तिथं, कारण की रस्त्याचे काम चालू होते, त्याच्यामुळे मग पार्किंग पण थोडं शोधावं लागलं. त्याच्यानंतर इथून आम्ही केबल कारनी एका डोंगरावरती जाणार. एकदम आज मी पहिल्यांदा डोंगराच्या एकदम टोकावरती जाणार आहे आणि डोंगर पण खूप छान असा उंच होता, त्याच्यामुळे खूप मज्जा आली जाण्यासाठी. तर आता आम्ही इथं केबल कारनी वरती जाणार आहे डोंगरावरती. आणि वरती डोंगरावरती गेल्यानंतर वरून पूर्ण सिटीचा व्ह्यू आणि डोंगरावरती कसं वाटते, इकडच्या austria च्या डोंगरावरती कसं वाटते ते पण तुम्हाला वरून दाखवतो. तर इथं आम्ही जिथं आम्हाला केबल कारमध्ये जायचं होतं, तर आधी आम्हाला ट्रेननी, एक छोटीशी ट्रेन होती, त्या ट्रेननी आम्ही आलो आहे केबल कारच्या स्टेशनवरती आणि तिथून मग आम्ही केबल कारनी वरती येत आहे. तर आता लगभग आम्ही इथं पोचलेलो आहोत. तर आता ट्रेनमधून आम्ही तिथं एक स्टॉप घेतलेला होता, तिथे पण खूप सुंदर सिटीचा व्ह्यू दिसत होता. आणि आता इथून आम्ही जात आहे केबल कारमध्ये. तर आता केबल कारमध्ये जाण्यासाठी तुम्ही बघत आहे किती गर्दी आहे, इथं पण खूप लोकांची गर्दी होती. आणि इथं ना एक असे मोठी केबल होती, केबल कार जी होती, आम्हाला मी आधी पो बसली होती अशा केबल कारमध्ये, म्हणजे ते त्यातनं चार पाचच सीट राहायचे. पण आज त्या ज्या केबल कारने आम्ही गेलो त्यामध्ये खूप सारे लोक उभे राहून जात होते. तर कारण की गर्दी वगैरे इथं खूप असते, त्याच्यामुळे मग दोन दोन तीन तीन लोक सोडण्यापेक्षा एकखट्टे मला असं वाटते की वीस पंचवीस लोक आम्ही एका केबल कारमध्ये गेलो असणार. तर आता आम्ही केबल कारनी जात आहे वरती आणि कारमधून तुम्हाला व्ह्यू दाखवत आहे मी केबल कारमधून की सिटीचा व्ह्यू कसा दिसते, डोंगर कसे दिसतात इथले. आणि खरंच खूप सुंदर वाटत होतं बघायला, कारण की जी सिटी आहे ना ती पूर्ण अशी डोंगराच्या डोंगरामध्ये आहे, डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि सिटीच्या चारही बाजूने खूप उंच उंच असे डोंगर आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटत होतं तिथं राहण्यासाठी आणि बघण्यासाठी पण. आणि आता आम्ही हळूहळू जात आहे वरती आणि इथं तुम्ही रस्ते पण बघत आहे, डोंगरामध्ये वरती जाण्यासाठी रस्ते पण आहे, कारण की बरेचसे लोक इथं सायकलिंग करतात आणि ट्रेकिंग पण करतात. इथून लोक पायी पण, बरेच लोक पायी येत होते आणि आजचा वेदर पण खूप छान होते, त्याच्यामुळे बरेच लोक सायकलिंग आणि ट्रेकिंग असं सर्व करत होते. आणि आता आम्ही लगभग घेणार आहे एक स्टॉप, पहिला स्टॉप आम्ही इथं घेणार आहे. डोंगराच्या मधोमध जे रेस्टॉरंट आहे तिथं आम्ही थांबणार आहे आणि नंतर मग तिथं थोडं थांबल्यानंतर मग पुढे आणखी आम्ही वरती. तर आता आम्ही पोचलेलो आहोत. पहिला स्टॉप जो आहे तो आम्ही घेतलेला आहे आणि घरून मुलींसाठी उपमा वगैरे करून आणलेला होता, त्यांना आधी खाऊ घातलं, नंतर मग आम्ही पण बसून तिथं मस्त खाल्लं. आणि तिथं खाण्याचे म्हणजे रेस्टॉरंट पण होते, सर्व खाण्यापिण्याची सोय तिथं केलेली होती. पण आम्ही घरूनच टिफिन घेऊन गेलेलो होतो, त्याच्यामुळे मग आम्ही आमचा टिफिन वगैरे खाल्ला. तिथं मुलांना खेळण्यासाठी एक छोटंसं गार्डन पण त्यांनी केलेलं आहे. आणि वरती आल्यानंतर तुम्ही बघू शकता, वरून जर बघितलं तर सिटी पूर्ण दिसते. सिटी ज सिटीमधून जाणारं जे कॅनल आहे ते पण आपल्याला वरून खूप सुंदर दिसते. छोटे छोटे घरं बघायला खूप छान वाटत होते. तर आमचं सर्व खाऊन वगैरे झाल्यानंतर आम्ही आणखी टॉपवरती गेलो, म्हणजे mountain चा जो एकदम टॉपचा भाग आहे तिथं आम्ही गेलेलो होतो. तर आता आम्ही तुम्ही इथं बघत असणार आम आपल्याकडे जे डोंगर असतात ते असे पूर्ण झाडांनी भरलेले असतात उन्हाळ्यामध्ये पण आणि पावसाळ्यात आणि हिवाळ्यात पण. पण इथं तुम्हाला वेगळंच काहीतरी बघायला मिळेल. एकदम जेव्हा आम्ही वरती गेलो तेव्हा पूर्ण असं व्हाईट कलरचे दगडं होते डोंगराचे आणि वेगळेच वाटत होते ते बघायला. तर तिथं बाकी काहीच नव्हतं <laughs> तेवढे दगडं वगैरे आणि वरून बघायला खूप भारी वाटत होतं आणि खूप थंडी हवा अशी चालू होती. तिथं बर्फ पण थोडा थोडा पडलेला होता. तर आता मग आम्ही तिथून आमचा प्लॅन आहे की इथं एक झू आहे छोटंसं, तिथं आम्ही जाणार आहे. तर आता आम्ही केबल कारमधून परत आता खाली येत आहे आणि आता झूमध्ये आम्ही झूचा जो स्टॉप आहे तिथं आम्ही थांबणार.
कारची राईड जी आहे ते आमची इथं एंड झालेली आहे आता. आता इथून आम्ही ट्रेन घेणार आहे, छोटीवाली जी डोंगरातून जाते ती. इथं तुम्हाला हे जुनं घर दिसलं, ते पण एकोणीसशे सालचं घर आहे इथं डोंगरामध्ये बांधलेलं. बघायला खूप जुनं वाटत होतं आणि सुंदर वाटत होतं. आता आम्ही जाणार आहे झूमध्ये. झूमध्ये जाण्याचा आम्हाला आम्ही प्लॅन केला, पण झू काही आम्हाला एवढं आवडलं नाही. झूमध्ये काहीच नव्हतं. मे बी आम्ही दुपारच्या टाईमला गेलो होतो म्हणून कदाचित सर्व जे ॲनिमल्स आहे ते झोपलेले होते. त्यात ॲनिमल्स पण एवढे नव्हते म्हणून आम्ही एवढं काही तिथं बघितलं नाही, कारण टाईम पण कमी होता. आज संध्याकाळी आम्हाला न्यूरंबर्गसाठी निघायचं होतं म्हणून आम्ही पूर्ण झू बघितलं नाही. थोडक्यात मुलांना जे बघायचं होतं ते त्यांना दाखवलं आणि तिथून आम्ही निघालो परत सिटीमध्ये. तर आमच्याकडे जे तिकीट होतं त्यामध्ये एक अशी सुविधा होती की आम्ही आम एक बस आहे आणि ते बस पूर्ण आपल्याला सिटी फिरवते. मग आमच्याकडे टाईम पण कमी होता आणि आमचं पूर्ण बघून पण झालेलं नव्हतं, म्हणून आम्ही असं ठरवलं की आपल्याला सिटीमध्ये फिरायचंच आहे, तर आपण असं करूया, सिटीमध्ये बसनी पूर्ण सिटी फिरून घेऊया. तर ते ना आपल्याला हेडफोन देतात. प्रत्येक सीटवरती त्यांनी एक हेडफोन लावलेला असतो आणि त्यामध्ये ते पूर्ण आपल्याला माहिती देत असतात सिटीची, म्हणजे कोणता कोणतं ऐतिहासिक आहे, क त्यांचं नाव, त्यांचे त्यांची जी काही हिस्ट्री असेल ते पूर्ण आपल्याला सांगतात. आणि त्यात लँग्वेज पण असतात दोन तीन, काहीतरी इंग्लिश, डॉईश अशा चार पाच, चिनीज वगैरे चार पाच लँग्वेज तिथं होत्या. कारण की आमच्याबरोबर ना खूप सारे टुरिस्ट वेगळे होते, जसं की चीनाचे खूप सारे लोकं आमच्याबरोबर इथं होते. तर आता आम्ही पूर्ण जे सिटी आहे ती बसने फिरून घेत आहोत आणि मेन मेन जे ठिकाण आहे तिथं आम्हाला ते थांबवणार आहे. काहीतरी पाच पंधरा मिनटासाठी आपण तिथं थांबून पटकन फोटो वगैरे जे काही काढायचे असेल ते काढून आपण परत सी बसनी सिटी फिरू शकतो. तर हे सर्व जे कॉस्ट आहे ते आम्हाला पूर्ण जे तिकीट आम्ही काढलेलं होतं सकाळी एका दिवसाचं ते पूर्ण तिकिटामध्ये आहे. तुम्हाला सेपरेट याच्यासाठी काहीच पे करावं लागत नाही. ते जर तिकीट तुम्ही काढलं तर पूर्ण सिटीमधलं म्युझियम किंवा बस, ट्रेन ते त्यांनी तुम्ही पूर्ण फिरू शकता आणि सिटी बघू शकता.
innsbruckमध्ये खूप फेमस मेडिकल कॉलेज आहे हे आणि त्याच्याबरोबर युनिव्हर्सिटी पण इथं मोठी आहे. तर ते आम्हाला त्यांनी दाखवली आणि आता लगभग आमचं सर्व फिरून झालेलं आहे. जी बस घेतली होती त्या बसमधून लगभग सर्व आमचं लवकर फिरणं झालं. तर आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.